नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज नऊ जुलै सायंकाळचे साधारणतः पावणे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच हा जो काही येणारा आठवडा असेल या आठवड्यात राज्यात पाऊस कसा राहू शकतो याबाबतचा अंदाज. सर्वात प्रथम गेल्या चोवीस तासात म्हणजे काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर नागपूरमध्ये अतिवृष्टी झाली दोन ठिकाणी. त्यासोबतच बरेचसे विदर्भाच्या पूर्वेकडील भाग असेल, वर्ध्यापासून यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर बऱ्याच भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. आणि काल आज कालचा पाऊस आणि परवाचा पाऊस या दोन दिवसाच्या पावसाने विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये त्या ठिकाणी पाऊसमान हे नेहमीपेक्षा कमी चाललेलं, त्या ठिकाणी या दोनच दिवसाच्या पावसाने आता पाऊसमान इतकं वाढलं की आता ते नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे या ठिकाणी. पश्चिम विदर्भातही थोडाफार पाऊस सक्रिय आहे, सर्वसाधारण पाऊस आहे हा. उत्तर महाराष्ट्रात पाऊस आहे, कोकण, मध्य महाराष्ट्र पश्चिम भागात पाऊस आहे. मात्र मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागात विशेष पाऊस नाही. मात्र तरीसुद्धा अहिल्यानगरमध्ये बऱ्याच दिवसानंतर पावसाच्या बऱ्यापैकी सरी बरस बरसल्या आहेत. सोलापूर, धाराशिवकडे सुद्धा काही प्रमाणात पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. गेल्या सात दिवसाचा पाऊस पाहिला तर या दोन दिवसाच्या पावसाने या ठिकाणी पाहू शकतो की विदर्भात, पूर्व विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टी झाली. पश्चिम विदर्भात मध्यम ते जोरदार पाऊस, खानदेश आणि नाशिक पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस, कोकण घाट मुसळधार ते अतिमुसळधार किंवा या ठिकाणी अतिवृष्टी आणि बाकी इतर ठिकाणी मराठवाड्याचा दक्षिण भाग किंवा बऱ्यापैकी मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात मात्र अजूनही विशेष प्रभावशाली पाऊस दिसत नाही आहे. आणि सध्याचे सिस्टम्स जर पाहिल्या तर कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी झारखंड, ओडिशा, पश्चिम बंगालच्या आसपास आहे. हे पश्चिमेकडे सरकतंय. त्यासोबत एक शिअर झोन हा राज्याच्या आसपासून गेलेला आहे आणि त्यामुळे आज अहिल्यानगर असेल, नाशिक असेल किंवा त्याच्या आसपासचे भाग आहेत, मेघगर्जना आणि पाऊस हा थोडाफार पाहायला मिळतो या शिअर झोनच्या प्रभावाने. आणि ही सिस्टीम मध्य प्रदेशकडे राहील, मध्य प्रदेशकडे पाऊस वाढेल, मात्र राज्यात थोडासा पाऊस काही ठिकाणी कमी होईल, काही ठिकाणी मेघगर्जनेच्या पावसासाठी वातावरण अनुकूल होईल. सध्याची स्थिती पाहिली तर अहिल्यानगर, नाशिक, पुण्याचे काही भाग आहेत पावसाचे ढग आहेत, छत्रपती संभाजीनगर, रायगडचे काही भाग पावसाचे ढग हे दिसत आहेत. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत. आणि एकूणच जर आपण पाहिलं तालुका निहाय तर राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव या भागांमध्ये, नेवासाच्या पट्ट्यामध्ये, शेवगावच्या भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील. पारनेर, नगर, श्रीगोंद्याकडे पाऊस होईल. दौंड, शिरूर, खेड या भागांच्या आसपासही पुणे शहराच्या उत्तरेतील काही भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील. मावळ, मुळशी घाटाकडील भागातही बऱ्यापैकी चांगल्या पाऊस सरी या रात्रीसाठी दिसतील.
या व्यतिरिक्त नाशिकमध्ये येवला, सिन्नरच्या आसपास पाऊस सरी पाहायला मिळतील. निफाडकडे पावसाच्या सरी पाहायला मिळतील. वैजापूरच्या भागांमध्ये सुद्धा पाऊस हा पाहायला मिळेल. तसेच या व्यतिरिक्त राहिलेले ठिकाण जर पाहिलं तर विदर्भात रात्री थोडाफार हलका मध्यम पाऊस सरी राहतील. म बीडचे पश्चिम भाग असतील याही ठिकाणी पावसाच्या सरी काही प्रमाणात पाहायला मिळतील. अहिल्यानगरचा भाग आहे, पुणे आहे, साताऱ्याचे काही भाग आहेत, नाशिक आहे, पावसाच्या सरी राहतील. रायगड, मुंबई, ठाणे, पालघरकडे सुद्धा रात्री पाऊस सरी या पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तसेच सोलापूरच्या उत्तरेकडील करमाळ्याच्या आसपासही थोड्याफार पाऊस सरी या पाहायला मिळतील. यानंतर उद्याचा अंदाज पाहिला किंवा या आठवड्याचा जर अंदाज पाहिला तर गुरुवारसाठी जो अंदाज आहे त्यानुसार विदर्भाच्या पूर्व भागात भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर मध्यम ते जोरदार पाऊस किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. नागपूर, वर्धा, चंद्रपूरचे राहिलेले भाग असतील मध्यम पाऊस राहतील. घाट आणि मध्य भाग कोकणातील भाग असेल, घाट आणि कोकणातील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. अंतर्गत भागामध्ये मात्र स्थानिक ढगनिर्मिती झाली तर क्वचित काही ठिकाणी हलका गडगडाट किंवा पाऊस होईल, अन्यथा विशेष मोठा पाऊस नाही. फक्त जो पाऊस त्या ठिकाणी गडगडाट होईल त्या ठिकाणी थोडासा जोरदार स्वरूपाचा पडेल, पण त्याची व्याप्ती ही कमी राहील, म्हणजे खूप थोड्याशा भागासाठीच राहील. गुरुवारनंतर शुक्रवारचा जर अंदाज पाहिला तर शुक्रवारीसुद्धा घाट आणि कोकणात अधूनमधून मध्यम किंवा थोडासा जोरदार पाऊस राहतील. तसेच भंडारा, गोंदिया, नागपूरच्या एक दुसऱ्या भागांमध्ये मध्यम पाऊस किंवा हलका मध्यम पाऊस होईल. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती हे जे काही मध्य प्रदेश लागून असलेले भाग आहेत या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम पाऊस राहू शकतात. मात्र राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी कुठेतरी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो. त्यातल्या त्यात अहिल्यानगर, पुणे पूर्व, सोलापूर उत्तर, धाराशिव, बीड हा जो काही पट्टा असेल किंवा छत्रपती संभाजीनगरच्या आसपासचा भाग या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन गडगडाट होण्याची शक्यता थोडीशी अधिक आहे. शुक्रवारनंतर शनिवारचा अंदाज पाहिला तर शनिवारीसुद्धा घाटाच्या आसपास आणि कोकणात अधूनमधून मध हल हलका मध्यम किंवा एखाद्या वेळेस जोरदार पाऊस राहील. या व्यतिरिक्त राज्याच्या इतर ठिकाणी शुक्रवारी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही, तरीसुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोड्या थोड्या भागांकरता हलका गडगडाट होऊ शकतो. पण तो जो अंदाज असतो स्थानिक ढगनिर्मिती होऊन तो नक्की कुठे होईल याचं एक दोन दिवस अगोदर अंदाज लावता येत नाही, पण त्या दिवसाच्या अंदाजामध्ये आपण त्याच्याबाबत थोडंसं डिटेल आपण अप अपडेट घेऊ. पण सध्या तरी स्थानिक ढगनिर्मिती शुक्रवारी राहिली तरच राज्यात पाऊस होईल आणि त्याची व्याप्ती कमीच राहील. शुक्रवारनंतर शनिवारचा जर अंदाज पाहिला तर पुन्हा एकदा पूर्व विदर्भात थोडासा पाऊस वाढू शकतो, थोडासा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शनिवारी कोकण घाटातही थोडासा पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे, मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. मध्य प्रदेश लागून असलेले जे उत्तरेकडील जे आपले जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये सुद्धा म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूरचे भाग असतील किंवा नाशिकचे काही भाग असतील तर या ठिकाणी मध्यम किंवा हलक्या पाऊस सरी शनिवारसाठी पाहायला मिळू शकतात. आणि राहिलेला भाग अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरचे भाग, धाराशिव, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, वाशिम, यवतमाळ, नांदेड, हिंगोली या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट किंवा पाऊस होण्याची शक्यता राहील. शनिवारनंतर रविवारसाठी अंदाज पाहिला तर विदर्भातील संपूर्ण विदर्भाच्या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि मध्यम पाऊस सरी पाहायला मिळतील, पण सार्वत्रिक नसेल हा पाऊस, पण काही ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी राहतील. यासोबत मराठवाड्यातील भाग असेल किंवा मध्य महाराष्ट्रातील पूर्वेकडील भाग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली याही ठिकाणी रविवारच्या आसपास थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्यासाठी वातावरण अनुकूल होताना दिसत आहे. तर कोकण घाटामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरी या चालू राहतील. मध्य मध्य महाराष्ट्राचा मधला भाग असेल या मधल्या भागामध्ये विशेष मोठा पाऊस होण्याची शक्यता सध्या कमी आहे रविवारसाठी. रविवार नंतर आपण सोमवारचा अंदाज पाहिला तर सोमवारी पुन्हा एकदा विदर्भ आणि लगतवरती मराठवाडा विभाग असेल या ठिकाणी मेघगर्जना आणि पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हा लांबचा अंदाज झाला, यामध्ये काही बदलसुद्धा अपेक्षित आहेत, ते बदल आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवूच. कोकण घाटात पावसाचा जोर हा टिकून राहील, अधूनमधून म्हणजे असं नाही की खूप मुसळधार राहील, अधूनमधून मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस कोकण आणि घाटामध्ये सोमवारसाठी सुद्धा दिसून येईल. तसेच धुळे, नाशिक पूर्व, अहिल्यानगर पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर या भागांमध्ये स्थानिक ढगनिर्मिती झाली तर गडगडाट होण्याची शक्यता सोमवारसाठी राहील. सोमवारनंतर मंगळवारचा अंदाज पाहिला तर मंगळवारी विदर्भात खास करून पूर्वेकडील भागांमध्ये गडगडाट आणि पावसाची शक्यता राहील. घाट आणि कोकणात मध्यम ते जोरदार पाऊस राहील. अंतर्गत भागात मात्र स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच थोडासा पाऊस हा गडगडाटा स्वरूपाचा राहील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. काय बदल झाले तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवूच. दररोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.